नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. जगद्गुरु तुकोबारायांच्या विचारानं आज या ठिकाणी हरिभक्ती परायण या संस्थेचे अध्यक्ष माननीय महाराजांच्या हस्ते या ठिकाणी आज आपण माळशेज या पतसंस्थेचं उद्घाटन या ठिकाणी सर्वांनी केलं. या याच ठिकाणी आदरणीय व्यासपीठावरती विराजमान अक्षय महाराज तसेच आमचे बाईसाहेब की जेणेकरून या सा महाराष्ट्रामध्ये त्यांची ख्याती आहे आणि या ठिकाणी या जिल्हा परिषद सदस्या माननीय बुचकेताई या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी थांबलो आहोत. तुकोबाराच्या एका भाषेत सांगतात की तुका म्हणे व्हावे, तुका म्हणे सत्यकर्मा व्हावे साह्य, या न्यायाने आपण या ठिकाणी चाललेल्या या सत्कार्यासाठी सर्वजण या ठिकाणी हजर आहोत की जेणेकरून आपण या आर्थिक धोरणासाठी या ठिकाणी जे बाबांनी या ठिकाणी हा जो घाट घातलेला आहे या घाटासाठी आपण या ठिकाणी सर्वजण शुभेच्छा देण्यासाठी हजर आहोत. बाबांचं वैशिष्ट्य असं की त्यांनी या ठिकाणी सर्व अपंग संघटनेचे कार्यकर्ते असतील किंवा या ठिकाणी सर्व सदस्य असतील की जेणेकरून आंधळ्या पांगळ्यांचा एक विठोबा दाता. आज खरं खऱ्या अर्थाने या परमार्थाची वाटचाल चालताना त्या सर्वांचा विचार करणारे आमचे बाबा की जेणेकरून त्यांनी या ठिकाणी त्यांना बोलवलं आणि त्यांचा यथोचित सत्कार केला आणि त्यांच्या मुखामधून नाम विठोबाचे घेईन मी वाचे बीज कल्पांतीचे तुका म्हणे असं वाक्य त्यांच्याकडून म्हणून घेतलं. याच्यासारखा द्विगुणित आनंद कुठला नाही की जेणेकरून बाबांच्या या सत्कार्यासाठी आमच्या लाख लाख शुभेच्छा असतील.